हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर ज्योती गणेश पवार, Ayurmantra क्लिनिक पुणे येथून तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्याच या चॅनलवर Dr Jyoti Pawar's Ayurmantra. तर तुमचं वजन कमी होण्यासाठी आणि एकंदरीतच आरोग्य उत्तम राहण्यासाठी निर्णायक घरगुती उपाय मी तुम्हाला नेहमी सांगत असते आणि आपल्या स्वयंपाकघरामध्ये मसाल्याचे जे पदार्थ आहेत ते निर्णायक औषधींचा खजिनाच आहे. तर अशाच मसाल्याच्या पदार्थातील एक बेस्ट पदार्थ, बहुगुणी पदार्थ ज्याचा आपण सर्रास भाज्यांमध्ये आणि विशेष करून चहामध्ये वापर करत असतो, तो पदार्थ आहे अद्रक. तर अद्रकचं सेवन जर युक्तीने केलं, म्हणजे योग्य प्रमाणात आणि योग्य प्रकारे जर केलं तर निर्णायक आपल्या शरीरातील जे महत्त्वाचे अवयव आहेत तर त्यांचं कार्य उत्तम राखण्यासाठी देखील ते मदत करतं. तर अद्रकचे गुणधर्म काय आहेत, त्याचा आपल्या शरीरासाठी किती फायदेशीर होतो आणि त्याचा वापर नक्की कसा करावा हे सगळं सविस्तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक छोटीशी रिक्वेस्ट, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकन हिट करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाला की तो सर्वात आधी तुमच्यापर्यंत येईल. अद्रक मसाल्याच्या पदार्थामधील सगळ्यात जास्त वापर होणारा असा पदार्थ, तर त्यामध्ये जिंजेरॉल आणि शेगॉल नावाचं ऑइल असतं, जे की अँटी इन्फ्लॅमेटरी आणि अँटी ऑक्सिडंट आहे. अँटी इन्फ्लॅमेटरी म्हणजे आपल्या शरीरावर जिथे जिथे सूज आहे ते कमी करणारा. बऱ्याचदा आपल्या संपूर्ण शरीरावर सूज असते, अंग फुगल्यासारखं वाटतं आणि त्यामुळे वजन वाढत असतं. तर संपूर्ण शरीरावरील अशा प्रकारची सूज कमी होण्यासाठी देखील अद्रक बेस्ट आहे. तर अद्रकमध्ये vitamin A, C, K, D, iron, calcium आणि झिंक मुबलक प्रमाणात असतं. त्यामुळे तर आपल्या शरीरासाठी ते अतिशय फायदेशीर आहे. ते कफ आणि वातविकार कमी करणारा आहे, उत्तम पाचक सांगितलेला आहे. भोजनाग्रे सदा पथ्यम लवण अद्रक भेषजम असं आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे. जर जेवणापूर्वी तुम्ही अद्रक आणि लवण म्हणजे सैंधव हे एकत्रित करून जर घेतलं तर तुमची पचनशक्ती सुधारण्यासाठी त्याची मदत होते. तर विशेषतः पावसाळ्यामध्ये बऱ्याच जणांची पचनशक्ती मंदावते आणि पचनक्रिया व्यवस्थित राहणे हे आपल्या एकंदरीतच आरोग्यासाठी खूप जास्त महत्त्वाचं असतं, कारण छोट्या छोट्या आजारांपासून मोठ्या मोठ्या आजारांपर्यंतचं जे मूळ कारण आहे ते तुमची पचनशक्ती व्यवस्थित आहे की नाही त्यावर ठरत असतं. तर आता पाहूयात की एक एक करून अद्रकचे आपल्या शरीरासाठी काय काय फायदे होतात. अद्रकमुळे तुमचं जे लिव्हर आहे ते स्टिम्युलेट होतं आणि त्यामुळे डायजेस्टिव्ह एन्झाईम्स उत्तम प्रकारे सिक्रेट होतात आणि त्यामुळे तुमचं मेटाबॉलिझम इम्प्रूव्ह होतं. त्यामुळे जर तुम्हाला सतत पोट फुगणे, गॅसेस होणे, ब्लोटिंग होणे, कॉन्स्टिपेशन, पोट साफ न होणे, मलावष्टंभ, बद्धकोष्ठता असे काहीही विकार असतील तर ते कमी होण्यासाठी अद्रक फायदेशीर ठरतं.
दुसरं म्हणजे डायबेटीसमध्ये आजकाल डायबेटीसचे रुग्ण खूप जास्त वाढलेले आहेत, तर त्यामध्ये जर त्यांनी अद्रक नित्यनियमाने सेवन केलं तर पचनशक्ती सुधारेल आणि पँक्रियाज हे जास्त ॲक्टिवेट होतील आणि त्यामुळे इन्सुलिन सिक्रेट होण्यासाठी मदत होईल आणि त्यामुळे तुमची ब्लड शुगर मेंटेन होण्यासाठी मदत होते. त्यामुळे सगळ्यात आधी तर ब्लड शुगर लेवल तुमची कमी करण्यासाठी HbA1c देखील तुमचा वाढलेला असेल तर तो कमी होण्यासाठी देखील अद्रक फायदेशीर ठरतं. तिसरं महत्त्वाचं विकार म्हणजे हृदयविकार. आजकाल तर हृदयविकार हे खूप जास्त वाढलेले आहेत. BP वाढलेला आहे, कोलेस्ट्रॉल वाढलेला आहे, तर हे कमी होण्यासाठी मदत करतं. आणि विशेष म्हणजे त्यात व्हिटॅमिन के असतं, जे की तुमच्या रक्तामध्ये गुठळी होण्याचं जे प्रमाण आहे ते कमी करतं. आजकाल स्ट्रोक, हार्ट अटॅकचं प्रमाण देखील खूप वाढलेलं आहे. तर अद्रक जर तुम्ही नित्यनियमाने सेवन केलं तर हे सगळे संभाव्य धोक्यांपासून आपला बचाव होऊ शकतो. त्यामुळे हृदयाचं आरोग्य व्यवस्थित राखण्यासाठी तुम्ही अद्रकचं सेवन करायला पाहिजे. पुढचा महत्त्वाचा फायदा म्हणजे अर्थात इम्युनिटी स्ट्रॉंग होण्यासाठी. पावसाळ्यामध्ये कफविकार वाढत असतात, सर्दी, खोकला, ताप हे वारंवार होत असतं आणि विशेषतः लहान मुलांना देखील होत असतं, कारण त्यांची इम्युनिटी लेवल थोडीशी मोठ्यांपेक्षा कमी असते. तर अशा प्रकारे जर सतत सतत कफविकार होत असतील तर त्यांनी आल्याचा रस मधात मिक्स करून ते चाटण जर लहान मुलांना दिलं, सतत दिलं, रोज एकदा जरी, तरी देखील त्यांचे कफविकार कमी होतील आणि इम्युनिटी देखील स्ट्रॉंग होईल. पुढचा फायदा म्हणजे वातविकार कमी होण्यासाठी. पावसाळ्यामध्ये विशेष करून वातविकार वाढत असतात, सांधेदुखी, गुडघेदुखी, कंबरदुखी हे बऱ्या प्रमाणात वाढलेलं असतं. त्याचबरोबर सांध्यांवर सूज देखील असते, तर ती कमी करण्यासाठी देखील आलं फायदेशीर ठरतं. महत्त्वाचा फायदा म्हणजे वेट लॉससाठी अद्रक कसं काम करतं. सगळ्यात महत्त्वाचं तर मेटाबॉलिझम इम्प्रूव्ह होतं, त्यामुळे BMR म्हणजे बेसल मेटाबॉलिक रेट इन्हान्स होतो आणि त्यामुळे कॅलरी बर्निंग ॲक्टिव्हिटी जी आहे तुमच्या शरीरामधील तर ती स्टिम्युलेट होते. त्यामुळे विशेष करून जिथे जिथे जास्तीत जास्त चरबी साठलेली आहे ते विरघळण्यासाठी अद्रक जास्त फायदेशीर ठरतं. आणि पोटावर जास्त चरबी साठलेली असते, त्याचबरोबर स्त्रियांमध्ये हिप्स आणि थाईजवर देखील असते, तर या सर्व ठिकाणावरची चरबी जी आहे ती विरघळण्यासाठी आलं सगळ्यात जास्त चांगलं काम करतं. त्यामुळे चरबी कमी झाली की आपोआपच तुमचं वजन कमी होतं. वजन कमी करण्यासाठी त्याचा कसा उपयोग करायचा, तर याचा 2-3 प्रकारे वापर आपण करू शकतो. एक तर सकाळी उठल्यानंतर एक ग्लास पाण्यामध्ये अर्धा इंच आलं किसून टाकायचं आणि ते पाणी उकळू द्यायचं. एक कप राहिल्यानंतर गॅस बंद करायचा आणि कोमट असतानाच ते सावकाश घ्यायचं. परंतु ज्यांना पित्त आहे, पित्ताचे त्रास आहेत, पित्त प्रकृती आहे, तर त्यांनी सकाळी उठल्या उठल्या उपाशीपोटी अशा प्रकारे आलं घेऊ नका, कारण ते ऑलरेडी उष्ण असतं. त्यांनी काय करायचं, असंच पाणी सेम दुपारी जेवल्यानंतर घ्यायचं आणि रात्री जेवल्यानंतर देखील घेऊ शकतात. दिवसातून 2 वेळा घेतला तर जास्तीत जास्त तुम्हाला फायदे मिळतील आणि सलग 2 ते 3 महिने घेतलं तर तुम्हाला जास्त बेनिफिट मिळतील. जोपर्यंत पावसाळा आहे तोपर्यंत आल्याचं डिटॉक्स ड्रिंक अशा प्रकारे तुम्ही जेवल्यानंतर म्हणजे दुपारच्या जेवल्यानंतर आणि रात्रीच्या जेवल्यानंतर सलग घेतलं तर नक्कीच तुम्हाला फायदा होईल. जर तुम्हाला डिटॉक्स ड्रिंक करायला वेळ नाही आहे किंवा लंच ऑफिसमध्ये होतं आहे तर अशा वेळी डिटॉक्स ड्रिंक तुम्ही करू शकत नाही, तर त्यावेळेला काय करायचं, जे अर्धा इंच आलं आहे ते आपल्या टिफिनमध्ये त्याच्या चकत्या करून न्यायचा आणि ते जेवल्यानंतर चावून चावून खायचं किंवा किसून घेऊन जायचं आणि ते खायचं, त्याने देखील तुम्हाला नक्कीच फायदा होईल. अशा प्रकारे आलं तुमचं वजन कमी करण्यासाठी फायदेशीर आहे. कुठलाही एकच प्रकारे वापर करा, तर सगळ्या प्रकारे केलं तर ते उष्ण असल्यामुळे उष्णतेचे विकार तुमचे वाढू शकतात. आल्याचा वापर करून तुम्ही वजन कमी करू शकता, परंतु त्याचबरोबर नियमित व्यायाम आणि डाएटचे इतर नियम फॉलो करणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे, म्हणजे लवकरात लवकर तुम्हाला पाहिजे तसा रिझल्ट मिळेल. तर हा भाग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात लवकरच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि आनंदी राहा. धन्यवाद.